तो अनेक आदिवासी बांधवांना आजही सर्टिफिकेट मिळत नाही, आजही आदिवासी बांधवांना सर्टिफिकेट मिळत नाही. त्याचे वडील आदिवासी म्हणून सर्टिफिकेट, पण मुलांना सर्टिफिकेट मिळत नाही. महादेव कोळी असेल, अन्य जमातीचं, वडिलांना आदिवासीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे परंतु मुलांना मिळत नाही. कोणता कायदा हाच कळत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात जर विचार केला तर वडिलांना आदिवासीचं आहे, काकाला आदिवासीचं सर्टिफिकेट आहे, पण मुलांना मिळत नाही. मग शिक्षणाची त्याला सुविधा मिळत नाही. अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे. मागच्या काळात जे ग्रामपंचायतीचं काल विधेयक आलं, अनेक आदिवासींच्या राखीव जागा जागा ज्या आहेत ग्रामपंचायतीच्या रिक्त राहिलेल्या, रिक्त सर्टिफिकेट अभावी, साधं सर्टिफिकेट सुद्धा देत नाही, व्हेरिफिकेशन तर फार लांब. आणि मग ही सगळी आदिवासींची स्थिती असताना मला असं वाटतं हे विधेयकाचं स्वागत निश्चित करू, कारण आदिवासी बांधवांना जास्तीत जास्त पद्धतीनं न्याय मिळाला पाहिजे. पण हा न्याय मिळत असताना येणाऱ्या काळामध्ये आदिवासींची ही दुरावस्था आहे या राज्यामध्ये झालेली, या सुधारणेसाठी सुद्धा पाऊल उचलण्याची आवश्यकता आहे. म्हणून हे जे बिल येणार आहे याच्या माध्यमातून आदिवासींच्या जीवनात सुद्धा जास्तीत जास्त सकारात्मक गोष्टी येवोत अशा प्रकारची आपल्यामार्फत मी सरकारला आवाहन करेल. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद सभा.